नमस्कार. नेमकं भूमीच्या बाळासोबत काय झालं हे जाणून घेण्यासाठी आता गायकवाड सरांनी थेट हॉस्पिटल प्रशासनाला वेठीस धरलेलं असतं. हॉस्पिटल प्रशासनाला वेठीस धरल्यानंतर थेट आपल्या आपल्या पद्धतीने प्रत्येकजण जबाब नोंदवत असतात. तिथे आता इन्स्पेक्टर गायकवाड म्हणत असतात, एक गोष्ट लक्षात ठेवा, कुणीही खोटा जबाब नोंदवण्याचा विचारही मनात आणू नका, कारण जर मला उद्या कळलं की तुमच्यापैकीच एक यात सामील आहे आणि त्यानेच हा सगळा गुन्हा केला आहे तर मात्र मी त्याची गय करणार नाही आहे. मी माझ्या पद्धतीने त्याला एक्स्ट्रा शिक्षा कशी होईल, त्याला कसं सोलवून चांगलं चापडवता कसं येईल याचा विचार जास्त करीन. तेवढ्यात आपण पाहतोय आता प्रत्येक डॉक्टर आणि प्रत्येक तिथला स्टाफ आपापला जबाब नोंदवून बाहेर येत असतात. पण तिथे असलेली एक नर्स मात्र खूपच टेन्शनमध्ये आणि घाबरलेली दिसत असते. आता बरोबर गायकवाड सरांचं लक्ष तिच्याकडे जातं आणि मग गायकवाड सरांनी तिला हटकलेलं असतं. त्यावर आता गायकवाड सरांना थेट ती नर्स म्हणत असते, काय झालंय सर? त्यावर आता गायकवाड सर म्हणत असतात, काय नाव आहे तुमचं? आता त्या नर्सने थेट डॉक्टरांच्या समोरच गायकवाड सरांना नाव सांगितलेलं असतं, कारण जर नाव नाही सांगितलं तर मात्र ही चांगलीच पंचायत होईल हे आता त्या नर्सच्या लक्षात आलेलं असतं. गायकवाड सर म्हणत असतात, अमुक अमुक दिवशी याच हॉस्पिटलमध्ये तुम्ही कार्यरत होतात का? त्यावर मात्र आता थेट भूमी खूपच घाबरते. ती स्वतःशी बोलत असते, कसं हा बोलू मी, जर हा बोलले तर मग चौकशीचा ससेमिरा फक्त आणि फक्त माझ्याच पाठी लागणार आहे, बाकी सगळे निवांत सुटतील पण मी मात्र चांगलीच अडकेन. आता मात्र ती नर्स खूपच घाबरलेली असते. त्यावर गायकवाड सर म्हणत असतात, तुम्ही जरा अतिच करताय असं दिसतंय, तुम्हाला खरं काय ते सांगायचं नाहीये का? तुम्ही फक्त तेवढं सांगा. आमच्याकडे वेगवेगळ्या पद्धतीने खरं बोलून घ्यायची एक विशेष टीम आहे, त्यांना बोलवलं ना तर पुढच्या क्षणाला ते तिथे हजर होतील, तुमच्या केसांमधले सगळी केस उपटून काढतील, तुमच्या छातीवर पंच मारले जातील. हे सगळं ऐकून ती नर्स खूप घाबरते. ती नर्स म्हणत असते, अहो साहेब, अहो आम्ही गरीब माणसं, अहो आम्हाला तुम्ही एवढं सगळं सांगताय, खरंच आमचा विश्वास तरी बसेल का? असं काय करताय तुम्ही, मी काहीच केलेलं नाही आहे, अहो मी एक प्रामाणिक बाई आहे. त्यावर आता थेट ते गायकवाड साहेब म्हणत असतात, प्रत्येकजण असंच म्हणतो.
की मी प्रामाणिक आहे म्हणून. अहो पण तुमच्यावरती दोन मुलांना, नवजात मुलांना गायब केल्याचा गुन्हा दाखल आहे आणि आतासुद्धा भूमी महाजन यांनी तुमच्यावरती गुन्हा दाखल केला आहे. तरीसुद्धा तुम्ही जर का खोटं बोलताय तर कमालच आहे. तुम्हाला तर थर्ड डिग्रीच द्यायला पाहिजे. आणि खरोखर गायकवाड सर थर्ड डिग्री द्यायला सांगतात. थर्ड डिग्री दिल्यानंतर ती नर्स चांगलंच सत्य ओकायला लागते. त्यावेळेला मात्र मोठ्याने भूमी आणि आकाश आणि भूमी जाऊन त्या नर्सच्या सटासट कानाखाली मारते आणि भूमी त्या नर्सला बोलते, लाज नाही वाटली तुला हे सर्व करताना? अगं मला तुझ्याकडून तर अपेक्षाच नव्हती. का असं वागलीस? असं वागून तुला काय मिळालं देव जाणे. अगं तू माझ्या लहान बाळाला गायब केलंस, माझ्या लहान बाळाला का असं वागलीस तू, बोल. तेव्हा लगेच ती नर्स बोलते, हे बघा मॅडम, मला माफ करा, पण मी जर का तुम्हाला सत्य सांगितलं तर खरोखर माझी वाट लागेल. तेव्हा लगेच आकाश म्हणतो, कुणी करायला सांगितलं तुला हे सर्व, सांग. तेव्हा लगेच ती नर्स बोलते, नाही साहेब, तुम्हाला मला जी शिक्षा द्यायची आहे ती द्या. तेव्हा लगेच आकाश त्या नर्सला बोलतो, मी आजपर्यंत कोणत्या स्त्रीवरती कधीच हात उचलला नाही, पण आता मात्र मी अजिबात गप्प बसणार नाही. आता काही झालं तरीसुद्धा मी माझ्या बाळासाठी तुझ्यावरती हात उचलू शकतो. बोल बोल, माझ्या बाळाला तू कोणाला दिलंस? आणि शेवटी नाईलाजास्तव ती रागिणी पटवर्धनचं नाव घेते. रागिणी पटवर्धनचं नाव समोर येताच भूमी आकाशकडे बघते आणि आकाशला बोलते, आकाश बघितलंस? आकाश बघ, तुला तर समजायलाच पाहिजे आकाश, कारण प्रत्येक वेळेला तू त्या रागिणी पटवर्धनची बाजू घेतोस, प्रत्येक वेळेला तू रागिणी पटवर्धनच्या बाजूने उभा राहतोस, पण आज खरंच बस झालं आकाश, कारण आज जर का तू माझ्या पाठीशी ठामपणे उभा राहिला नाहीस ना, तर आकाश मी तुला कधीच माफ करणार नाही. आकाश, मला तुझ्या वागण्याचा राग आलाय. खरं तर तुझं वागणंच मुळात मला पटत नाही. आकाश, स्वतःहून सर्व काही बघ आणि विचार कर की खरोखर काय बरोबर आणि काय चुकते. तेव्हा मात्र आकाश बोलतो, भूमी मला सगळं पटतंय, सगळं कळतंय, प्लीज भूमी मला माफ कर, प्लीज प्लीज भूमी. तेव्हा भूमी बोलते, आकाश आता त्या रागिणीची अवस्था खूपच बिकट करायची, तिला सोडायचं नाही आकाश. तेव्हा लगेच आकाश म्हणतो, हो हो भूमी हो, तू अजिबात काळजी करू नकोस, त्या बाईला सोडायचं नाहीच, त्या बाईला तिची योग्य लायकी दाखवायची. तेव्हा मात्र आकाश तावातावाने घरी आलेला असतो आणि रागिणी पटवर्धनला रूममधून ओढून आणलेलं असतं आणि तो मोठ्याने बोलतो, रागिणी पटवर्धन, आता तुला चांगलीच जेलची हवा खायला लावतो की नाही बघ. आणि खरोखर आकाशने तिला चांगलीच जेलची हवा खायला लावलेली असते आणि तिला बोलत असतो, खरं तर मला तुझी कमालच वाटते. मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. तू असं कसं काय वागू शकतेस तेच मला कळत नाही. पण आता मात्र सगळं समजून चुकलंय. रागिणी पटवर्धन, तुझ्यासारख्या बाईला मी सोडणार नाही. तुझ्यासारख्या बाईला चांगलाच दणका देण्यात येईल आणि काहीही झालं तरीसुद्धा मी या गोष्टीसाठी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र रागिणी बोलते, आकाश प्लीज, माझं चुकलं. आकाश, मी खरंच माझी चूक मान्य करते. तेव्हा रागिणीला भूमी बोलते, तू कितीही माफी माग तरीसुद्धा या वेळेला मी तुला माफ करणार नाही, कारण या वेळेला तू माझ्या मुलीशी पंगा घेतलायस आणि जी बाई माझ्या मुलीशी पंगा घेते तिला मी सोडत नाही. अगं तू आमच्यावरचा राग आमच्या बाळावरती काढलास, आमची ताटातूट केलीस. अगं लाज कशी वाटली नाही तुला? अगं जरा तरी तुझ्या वागण्याचा विचार करायला पाहिजे होतीस, पण तू मात्र स्वतःचाच विचार केलास. रागिणी पटवर्धन, तुला मी धडा शिकवणारच आणि तुझी योग्य ती लायकी तुला दाखवणारच. तेव्हा आकाश बोलतो, खरंच कारस्थानी बाई आहेस तू. तुझ्यासारख्या बाईला तर कुणीच माफ करायला नको. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रागिणीला चांगलीच शिक्षा द्यायला पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.